शेलगाव देशमुख या ठिकाणी मठ संस्थान वतीने आयोजित केलेल्या श्रीमद भागवत कथा अखंड हरिनाम सप्ताह निमित्त श्रीमद भागवत कथा वाचक हरिभक्त परायण सुरेश महाराज जाधव यांनी श्रीमद भागवत कथेचा भावार्थ सांगितला आहे.
शेलगाव देशमुख इथं मठ संस्थानच्या वतीनं आयोजित केलेल्या श्रीमद भागवत कथा अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त श्रीमद भागवत कथा वाचक हरिभक्त परायण सुरेश महाराज जाधव यांनी श्रीमद भागवत कथा वाचन येरे महाराज कार्यक्रमानिमित्त श्रीमद भागवत कथेचा भावार्थ सांगताना म्हणाले की श्रीमद भागवत कथा श्रवण केल्यानं मनुष्याचं जीवन हे सुकर होतं आणि आपण आपल्या जीवनामध्ये नम्रता आणि अंतःकरण शुद्ध असल्यानं शत्रूसुद्धा नम्र होऊ शकतो. म्हणूनच भक्तिमार्ग हा महत्त्वाचा घटक आहे. म्हणून मनुष्यानं जीवनामध्ये श्रीमद भागवत कथा यासारख्या ग्रंथाचं श्रवण करावं, म्हणजेच आपल्या आयुष्याला चांगली कलाटणी मिळून जीवनाचा मार्ग सुकर होतो, असं प्रतिपादन भागवत कथेचा भावार्थ सांगताना हरिभक्त परायण सुरेश महाराज जाधव यांनी भागवत कथेचा भावार्थ सांगताना केलंय.
हिंदू धर्माचा अतिशय पवित्रतम असणारा ग्रंथ श्रीमद भागवत महापुराण. या श्रीमद भागवत महापुराणानं जीवाला ज मरावं कसं हे शिकवलं आहे आणि श्रीमद भगवद्गीतेनं जगावं कसं हे शिकवलेलं आहे. या ग्रंथाचा प्रतिपाद्य विषय असा आहे, भक्तिप्रेमाच्या आविष्कारातून जीवाला मुक्ती प्रदान करणारा ग्रंथ आहे. या ग्रंथाचे अठरा हजार श्लोक, तीनशे पस्तीस अध्याय आणि बारा स्कंद आलेले आहेत. भक्तांच्या कथा या ग्रंथामध्ये बहुतांशी वर्णन केलेले आहेत. अनेक तऱ्हेच्या ऋषी मुनींना या ग्रंथाचा स्वीकार केलेला आहे. अठरा पुराणामध्ये हा ग्रंथ म्हणजे मुकुटमणी असणारा कळसस्थानी आहे. असा सुंदर ग्रंथ जीवानं श्रवण करावं आणि थोडक्या कालावधी मुक्ती प्राप्त करून घ्यावी असं या ग्रंथानं निवेदन केलेलं आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Gajanan Narwade, Mehkar, Buldhana, N T V news Marathi.